डब्याला काय करायचं रोज भेडसावणारा प्रश्न. तीच तीच पोळी भाजी खाऊन डबा नेणाऱ्यांनाही वाटतं काहीतरी वेगळं द्यावं. मग सोल्युशन शोधताय? नमस्कार, अगदी मनापासून स्वागत आहे Sanchi's Kitchenमध्ये. आपण आपल्या किचनमध्ये काय काय वेगवेगळे टिफिन करू शकतो हे दाखवतो. तर मग आज आपल्या किचनमध्ये काय मेनू बनतोय चला बघूया. तर आज मी दही बुत्ती करणार आहे, करडईची भाजी आणि साधीशी भाकरी करणार आहे. तर करडईची भाजी करण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा मी करडई बारीक चिरून घेतली आहे. इथे आता मी करडई जी आणली होती ती एक पेंडी होती, छान अशी मोठी पेंडी होती. त्यानंतर ती मी चिरून स्वच्छ धुतली, निवडून झाल्यानंतर स्वच्छ धुतली आहे आणि धुतल्यानंतर ती चिरून घेते. तर अशी करडई आपली चिरून झालेली आहे. इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलंय, त्याच्यामध्ये मेथ्याचे दाणे घातलेत आणि जी चिरलेली करडई आहे ती घेते आणि थोडीशी आपण परतून घेऊयात. आता इथं मी करडई अशी कढईमध्ये वाफ आणून घेणार आहे. याच्याऐवजी कुकरला लावली तरी चालेल आणि एक साधारण 2 शिट्ट्या करायच्या. पण ही अशी केलेली अशी भाजी पौष्टिक असते. आणि याच्यावर झाकण ठेवून आता वाफ आणून घेते. त्यानंतर इथे मी एक 1.5 वाटी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्यामध्ये पाणी घालून भात करायला ठेवून देते कुकरमध्ये. करडई चांगली शिजून होतीये तोपर्यंत भाकरी करून घेऊयात. इथे मी साधं ज्वारीचं पीठ घेतलंय आणि ते मळून घेतेय, व्यवस्थित मळून घ्यायचं आणि आपण आता भाकरी करून घेऊयात. हे टिफिनचं म्हणजे रोजचंच मुलांचं असतं. मुलांचं काय नवऱ्याचं काय एकच, काहीतरी वेगळं कर रोज काय. आणि आपल्यालाही होतं की टिफिन दुपारच्या वेळेचं जेवण थोडं छान व्यवस्थित असावं म्हणून शक्यतो त्यातल्या त्यात काहीतरी वेगळा देण्याचा प्रयत्न. कारण असं म्हटलं तरी शक्यतो संध्याकाळी काही तेवढं हेवी जेवण होत नाही, म्हणून मग माझा प्रयत्न असतो की डबा देताना तो थोडासा व्यवस्थित द्यावा. मग त्याच्यासाठी असं काहीतरी काहीतरी वेगवेगळं करत असते. तर मग आता खाली कोरडं पीठ टाकलंय ज्वारीचं आणि त्याच्यावर भाकरी करून घेते. मी शक्यतो डब्याला सुद्धा भाकरी देते, पूर्वी नाहीत न्यायचे, पण आता ते आरोग्याचे मंत्र ऐकून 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 आहेच आहे आपल्याकडे, हातातच आपल्या आहे आरोग्याचे मंत्र देणारं मशीन. मध्येच मी एकदा करडईची भाजी चेक केली बरं का, आत्ता थोडीशी परतून घेतली परत. आता ही भाकरी करून झाली आहे. गरम करत ठेवलेल्या तव्यावर आपण भाकरी घेऊयात. शेजारी कढई आहे भाजीची, त्यामुळे मग भाकरी हाताला चटका बसू नये म्हणून थोडीशी एका बाजूला भाकरी गेली आहे माझी. पाणी लावून घेतेय, नाहीतरी मला सारखं भाजत कापत असतंच. आता हे मी पलटून घेतेय. मस्त गोलगोल छान भाकरी झाली की नाही. आता दुसऱ्या बाजूनं पण ती छान पचली आहे. मी पलटून घेते आणि गॅसवर भाकरी भाजून घेऊयात.
आता कुकरच्या शिट्ट्या झाल्या होत्या, त्यातून मी भात काढून घेतलाय आणि तो मी गार करायला ठेवतेय. आता मला हा जो भात आहे तो टिफिनमध्ये द्यायचा आहे, त्यामुळे तो व्यवस्थित गार करून घ्यायचा आणि मगच पुढचं करायचं. आता आपली जी करडईची भाजी आहे ती तुम्ही बघू शकता छान अशी वाफललेली आहे, मऊ झाली आहे. आता याच्यामध्ये डाळीचं पीठ घालतेय. थोडंसं कमी डाळीचं पीठ घातलं मी इथे, आवडीनुसार थोडंसं घट्टपणा जास्त हवा असेल तर मग अजून पीठ घातलं तरी चालेल. भाजीची क्वांटिटी किती करणार आहे वगैरे त्याच्यावर डिपेंड आहे. आता एका कढईमध्ये तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी जास्त छान तडतडली की मग जिरे घातलेत आणि इथे मी एक साधारण 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि एक 4 मिरच्या बारीक करून घेतल्या, त्या याच्यामध्ये घालतेय आणि हे थोडंसं परतून घेते. त्यानंतर हिंग घालतेय आणि हळद. आता याच्या डाळीचं पीठ घातलेली जी करडईची भाजी आपण हाटून घेतली होती ती याच्यामध्ये घेतेय. ती थोडीशी आपण परतूयात आणि आता याच्यावर झाकण ठेवतेय. एक वाफ आणून घेणार आहे. परफेक्ट वाफ आलेली आहे. आता हे एकत्र करू आणि याच्यामध्ये मी आता गरम पाणी घालतेय. मी फार पातळ भाजी करणार नाही आहे ही, तर त्या अंदाजे पाणी घालतेय आणि चवीनुसार मीठ घालतेय. मस्त तुम्ही बघू शकता गरम पाणी होतं त्यामुळे भाजी लगेच उकळली आहे. एक 5-7 मिनिट छान उकळून घ्यायची भाजी, म्हणजे ती अशी एकजीव होते आणि आपली भाजी तयार आहे. मी गॅस बंद करतेय. आता इथे भात सुद्धा व्यवस्थित गार झालाय. याच्यामध्ये चांगले मोठे एक 4 चमचे तरी दही घालतेय मी. त्यानंतर थोडंसं दूध घालतेय, मीठ घालायचं चवीनुसार आणि इथे तूप कडकडीत गरम करून घेतलंय मी, त्याच्यामध्ये जिरे घालतेय आणि भरपूर सारा कडीपत्ता घालतेय, हिंग घालतेय आणि इथे माझ्याकडे भरलेल्या मिरच्या आहेत त्या घालतेय. या भरलेल्या मिरच्या आहेत यांनी दही बुत्तीची चव अप्रतिम सुंदर लागते. तुपाची फोडणी, भरपूर घातलेले जिरे, आहा एक नंबर. आणि ही जी फोडणी आहे ही आपण या भातावर घालूयात. टिफिनला भात द्यायचा आहे त्यामुळे तो गारच करून द्यायचा, म्हणजे तो आंबट होत नाही. त्यानंतर कोथिंबीर बारीक चिरून घालतेय.
आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. साखर राहिली होती, साखर घालायची 1 चमचा किंवा 2 चमचे, जसं गोडसरपणा आवडत असेल. आता इथे जे दही घातलंय हे फार काही आंबट वगैरे नाहीये. आता आपण हे सगळं एकत्र करून घेऊयात, व्यवस्थित एकत्र करायचं. आपली दही बुत्ती तयार आहे. तर मग आज आपण बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका sanchi's kitchen. या आणि अशा विविध लज्जेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.